दहिटणे परिसरामध्ये आयोजित स्पर्धेच्या निमित्तानं हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन पाहावयास मिळालं.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महायात्रा आणि श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील रामलल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त प्रभाग क्रमांक दोन मध्ये नमो चषकाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये शेळगी, मित्रनगर, दहिटणे या भागातील साठ कॉलनीतील चाळीस वस्तीमधील हजार ते बाराशे नागरिकांनी भाग घेतला होता. आमदार विजयकुमार देशमुख तसंच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या नेतृत्वाखाली रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, बाजार समितीचे संचालक बसवराज इटकळे, सोमनाथ रगबले, विरेश उंबरजे आदींची उपस्थिती होती. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी ज्ञानेश्वर कारभारी, संतोष बणगर, शंकर शिंदे, धीरज रमण शेट्टी, उत्तम मोरे, योगेश शिरशेट्टी आदींनी परिश्रम घेतले.